सो हॅलो एव्हरीवन, आज मस्त आहोनी वालगणीचे मासे आणलेत. तर त्या माशांचा आपण मस्त रस्सा बनवूयात, म्हणजे माशांचं कालवण. तर चला बघूया.
तर हे वालगणीचे मासे त्याला आपण वाटण तयार केलं, त्याच्यामध्ये कोथिंबीर, आलं आणि लसूण, दोन मिरच्या घेतल्यात मी. ते पूर्णपणे असं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे चिंच भिजत टाकली मी थोडी भाजीच्या नुसार जेवढी पाहिजे तेवढी, आणि ते मासे स्वच्छ धुवून घेतले, त्याचे खवलं वगैरे काढून घेतलेत. नंतर पातेली ठेवली गॅसवर आणि त्याच्यात तीन पळी मी तेल टाकलं आणि त्याच्यानंतर तेल थोडंसं उकळ आले की त्याच्यामध्ये वाटण टाकायचं आणि वाटण असं मस्त ढवळून घ्यायचं. थोडंसं त्याला असं गोल्डन कलर आला पाहिजे वाटणाला. छान असं वाटण ढवळून घ्यायचं, तेलामध्ये एकदम मिक्स झालं पाहिजे ते, आणि एक वाफ काढून घ्यायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट ॲड करायचं आहे. मी माझ्या भाजीनुसार दोन चम्मच मसाला, अर्धा चम्मच हळद आणि एक चमचा मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या भाजीनुसार, भाजीच्या अकॉर्डिंगनुसार तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता मसाले. त्याच्यानंतर मग ते मसाले वाटणात चांगले मिक्स झाले पाहिजेत. मग त्याला असं छान असं ढवळत राहायचं. छान असं थोडा वेळ ढवळून मग त्याला असं तेल सुट सुटेपर्यंत त्याला थोडा वेळ असं ठेवून द्यायचं. छान मसाला असा वाटणामध्ये छान भाजला गेला पाहिजे. मग त्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण मासे साफ केलेले ते त्याच्यात टाकायचे त्या वाटणामध्ये, आणि त्या ह्याला जास्त काही असं ढवळायचं नाही त्या माशांना. छान असं त्यानंतर त्याच्यावर परा एखादी झाकण ठेवायचं आणि त्याच्यावर पाणी ठेवायचं आणि उकळी येऊन द्यायची त्या भाजीला. आणि मग त्याच्या एक उकळी वगैरे आली की छान असं म्हणजे आपण त्याच्यामध्ये ते वाटणाचं पाणी ॲड करून दिलेलं आहे अगोदर, त्याची एक ती उकळी येऊन द्यायची. त्याच्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये चिंचेचं पाणी ॲड करायचं आहे. चिंचा भिजत टाकलेली ती अशी चांगली मॅश करून घ्यायची आणि त्याचं ते पाणी त्या भाजीमध्ये ॲड करायचं. ते पाणी भाजीत ॲड केलं का त्याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि पुन्हा एकदा एक वाफ काढून घ्यायची. वाफ काढून घेतली की मग त्याच्यानंतर आपली भाजी अशी छान एकदम मस्त दिसते आणि एकदम टेस्टी पण लागते. बघा भाजी किती छान दिसते. छान छान मासे पण असे मस्त आपले छान शिजलेत आता. वाटण पण त्याच्यामध्ये मस्त लागले त्या माशांना. आणि खूपच तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. खूपच छान भाजी पण होते आणि खूप छान लागते. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी अशी वरनं कोथिंबीर टा ॲड करणार आहेत.
आपण.
तर तुम्हाला कशी वाटली आमच्याकडची माशांचं कालवण किंवा माशांचा रस्सा, त्याची रेसिपी कशी वाटली आणि कोणाकोणाकडे वळगण लागली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या आहोंच्या चॅनलला म्हणजे मयूर गोरे चौतीस चव्वेचाळीस या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. Bye bye.